MSBT तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college, Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील भेंडाळा शिवारातील एका बंद हॉटेलमध्ये सुरू असलेल्या अवैध LPG gas अड्ड्यावर सहाय्यक पोलीस अधीक्षक मगस्वामी यांच्या पथकाने टाकलेल्या धाडीत 4 टँकर, 75 गॅस टाक्यांसह गॅस रिफिलिंगच्या साहित्यासह 1 कोटी 34 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार वैजापूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक मगस्वामी यांच्या पथकाने 4 जून रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर ते अहमदनगर जाणाऱ्या रोडवरील गंगापूर तालुक्यातील भेंडाळा कॅफे या हॉटेलमध्ये अवैध LPG gas रिफिलिंगच्या अड्ड्यावर धाड टाकली असता तेथे अक्षय शिवाजी जाधव वय 36 वर्षे, राहणार रतडगाव, अहमदनगर, अमरसिंह लालसिंह वय 32 वर्षे, 22 वर्षे, राहणार सातलपूर, तालुका लालगंज, जिल्हा रायबरेली, मिथिलेश सिंह रणविजय सिंह वय 26 वर्षे, राहणार सातनपूर, तालुका लालगंज, जिल्हा रायबरेली, रखमाजी वैजनाथ सानप वय 30 वर्षे, राहणार दैठनाथ घाट, तालुका परळी, जिल्हा बीड, चांगदेव सोपान जाधव वय 24 वर्षे, राहणार रतडगाव, जिल्हा अहमदनगर, विजय रावसाहेब कराळे, राहणार कापूरवाडी, जिल्हा अहमदनगर, सद्दाम मुजीम अन्सारी वय 29 वर्षे, राहणार चैनपूर, राज्य बिहार, नरेंद्र साधू जाधव वय 28 वर्षे, राहणार मसुरियापूर, तालुका सबडी, जिल्हा आझमगड, राज्य उत्तर प्रदेश व टँकर क्रमांक MH 09 EM 2978चा चालक हा घटनास्थळाहून फरार झाला होता. हे सर्व अवैध LPG gas refilling करत असताना मिळून आले होते. पथकाने त्यांच्या ताब्यातून प्रत्येकी 30 लाख रुपये किमतीचे 4 गॅसने भरलेले टँकर, अशोक लेलँड टँकर, 10 लाख रुपये किमतीचे एक टाटा 407 टेम्पो ही वाहने, रिकाम्या भरलेल्या गॅस टाक्या, अक्षय जाधव याच्या ताब्यातून 1,65,200 रुपये असा एकूण 1 कोटी 34 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात गंगापूर पोलीस ठाण्यात वैजापूर विभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे उपनिरीक्षक नितीन नलावडे यांच्या फिर्यादीवरून अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1995 विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक मनीष कलानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक मगस्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन नलावडे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम काळे, पोलीस कर्मचारी सरोदे, मोरे, जोनवाल यांनी केले आहे. या प्रकरणात 9 आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार झाले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.